जसं तिथं उतरलो मग बाकीची सगळी यंत्रणा भाऊने हलवली. इंटरनल गोष्टी मी काही सांगणार नाही, भाऊ सांगतील सगळं काही तिथलं काय घडलं ते. पण सीएम साहेबांपासून ते महाराष्ट्राच्या एमएसईबीचे समन्वयक असतील, सीएमडी असतील, सीजीएम असतील, तीन विभागाचे, सगळीकडे सगळीकडे भाऊंना फोन करायची गरज नाही. भाऊंनी बॉसला फोन केला, बॉसचा एक मेसेज कॉल गेला, सगळी यंत्रणा दिवसभर तानाताना आणि पटकन परिपत्रक चेंज झालं. जसं परिपत्रक चेंज झालं तसं भाऊंनाही फीडबॅक आला, मलाही फोन फिन सुरू झाले. मीही चेक करतच होतो कारण प्रोसेस चालू झालेली माहीत होती सगळं. तिथंच म्हणलं भाऊ जिंकलं आपण. म्हणले राजा तुला म्हणलं होतं मी, तुला ताण घेऊ नको, तुझं काम करणार आहे म्हणून मी. आणि जसं मी बोललो तसं त्यांनी व्हॉट्सअप चेक केलं तर तिकडून सुद्धा फीडबॅक आलेला होता, साहेब काम झालेलं आहे म्हणून, आणि ते परिपत्रक साहेबांना आलेलं आहे म्हणून. विद्यार्थी मित्रांनो, ही कामाची पद्धत असावी लागते. तुम्हाला सांगू का, आपलं जोपर्यंत शुद्धीपत्रक आलं नाही आणि जोपर्यंत भाऊंची बाईट बाहेर आली नाही ना तोपर्यंत भाऊनी एक बी दुसरा दुसरीकडे जायचंच नाही म्हणले. माझं वैयक्तिक काम मी सगळं बाजूला ठेवतो म्हणले मी, तुझा हे मुद्दा मार्गी लावल्यानंतर. सकाळी आम्ही इथं जवळपास सहा वाजल्यापासून पावणे सहा वाजल्यापासून ते परिपत्रक येऊन ती बाईट मी टाकली बरोबर मला वाटतं चार साडेचार वाजता, तोपर्यंत भाऊंनी कंटिन्यू ह्याच एकाच कामात होते. कुठं पण आवाज द्यायचे, काढगाडी आपल्या तिकडे जायचं, इकडे जायचं, तिथं भेटायचं, त्यांना सांगायचं, ह्यांच्यासोबत बोलायचे, ह्याला फोन कर, त्याला फोन कर. एवढं सगळं काही केल्यानंतर हा मुद्दा आपला मार्गी लागलेला आहे. पोरांनो, आता भाऊंना आपण पण आश्वासन तुम्ही दिलं पाहिजे की भाऊ तुम्ही केलेले कष्ट आम्ही वाया जाऊ देणार नाही आणि येणाऱ्या महावितरणच्या भरतीमध्ये वर्दी घालून तुमच्याच हस्ते सत्कार स्वीकारण्यासाठी आम्ही येणार. भाऊंचे रोज राजकीय तिकडचे रोज कित्येक कार्यक्रम असतात. मी मगाच आजचं शेड्यूल टाकलं बघा, दिवसभर नुसते प्रोग्रामच येतात. पण भाऊंना विशेष आकर्षण आहे या वर्गाचं, या क्लासचं. जसे आत्ता गाडीतून उतरले तसे मला म्हणले, सहदेव तुझ्या क्लासवर दुसऱ्यांदा येण्याचा छान योग आला बघ, मला फार चांगलं वाटायला लागलं. म्हणजे गोष्ट ही आपुलकी लागते, बरोबर बरोबर आहे. आणि त्याला लागते मागच्या परिस्थितीतून आपण कुठून आलो, कसं कुठपर्यंत पोहोचलो याची जाणीव कायमस्वरूपी. नाही तर सर्व काही आहे ना आज लाईफमध्ये, पॉवर आहे, बरोबर आहे, पैसा आहे, अधिकार आहे, तर पद आहे, लोक पाया पडणार आहेत, मागं पुढं पळणार आहेत, चापलूसी करणार आहेत, आज कोण नाही त्यांच्या मागं पुढं, सगळं दुनियादारी आहे. तरी सुद्धा जमिनीवर पाय आहे तर ह्याला जास्त महत्व असतं. त्यात मित्रांनो रोज भाऊंचे ते वेगळे कार्यक्रम असतात, पण आज भाऊंच्या चेहऱ्यावरचा आनंद, भाऊंच्या चेहऱ्यावरचा उत्साह थोडा वेगळा वाटतोय, कारण त्यांच्या सुद्धा मनातला हा प्रोग्राम आहे, विद्यार्थ्यांसोबतचा संवाद हा त्यांच्या मनातला प्रोग्राम आहे.
केंद्रे इन्स्टिट्यूटच्या या सर्वे सर्वे SAHADEV KENDRE, जो माझा खरंच प्रामाणिकपणे मला लहान भाऊ, तो सहदेव.
बरं, आज मी सत्कार स्वीकारायला किंवा कौतुक ऐकण्यासाठी किंवा कौतुक करून घेण्यासाठी नाही आलो. बऱ्याच जणांना वाटत असेल माझं आता मला सहदेवने माझा सत्कार ठेवला आणि मग माझं कौतुक होतंय. पस्तीस वर्ष झाले मला संघर्षात इथपर्यंत यायला, हे टाळ्या घ्यायला, सहदेवने दिलेला बुके घ्यायला पस्तीस वर्ष लागले. ह्या कौतुकासाठी नाही आलो मी आज सहदेव. मी आलो हे निरागस चेहरे या देशाचं उद्याचं भवितव्य आहे. आणि त्यामुळं खऱ्या अर्थानं सहदेवचा प्रवास कोणासाठी आणि कशासाठी चालू आहे हा फार महत्वाचा मुद्दा आहे. सहदेवकडे खूप मुलं आहे म्हणून सहदेवचे ते काय सोशल मीडियात खूप लाईक्स मिळतात म्हणून त्याच्या मागे गेलो का मी? नाही. मी माझे लाईक पस्तीस वर्षात बरेच वाढवले. सहदेव कोणासाठी जगतो, कोणासाठी काम करतो? शेवटी सगळे आपण इथं बॅचला आले. सहदेव प्रेम याच्यासाठी झालंय. सहदेव एकटा जगू शकला असता चांगल्या पद्धतीने, पण त्याच्या मनात विचार हा देश उभा करायचा असेल तर हजारो हात या देशाला काम येणारी माणसं उभी केली पाहिजे. मी एकटा माझं कुटुंब चालू शकतो सहदेवच्या मनात आलं तर. परवा त्यांनी एक प्रश्न विचारला आणि त्याच्यातच त्याला उत्तर सापडलं की मी त्याच्यावर का प्रेम करतो. त्याला कळालं की नाही माहित नाही. सहदेवने विचार केला की मला अशी अशी पोस्ट मिळते आणि मी जॉब जॉब हा फार शब्द चांगला आहे, मी तिथे काम करू का? काही क्लासेस चालू. मी त्याची परीक्षा घेतली. म्हणजे सहदेव तुला काय वाटतं, तू काय करावं? शेवटी आपलं एक अंतर्मन असतं, ते काम करत असतं. बऱ्याच जणांना त्या गोष्टीची कल्पना नसते, ते काम करत असतं मन.
सहदेवला मी प्रश्न त्यासाठी विचारला, सहदेवने उत्तर दिलं की नाही म्हणे, इतकं मोठं घेऊन चालला कारभार, हा कसा अर्धवट सोडता येईल? हा कारवा आहे, हा देशात देश घडवणारा कारवा आहे, त्यामुळे तू घडशील, पण या लक्षात ठेव, समाज आणि देश जर घडवू शकला नाही तू, तू घडल्यानंतर तर ते काय कामाचं. आणि त्यामुळं समाज आणि देश घडवणाऱ्या सहदेव बरोबर राहायचं का माझे रोज टाळ्या वाजवून रोज मला फुलं मिळणारे, बुके घेऊन येणारे लोकांबरोबर राहायचं? मला अशाच माणसाबरोबर राहावं वाटतं की जो जगाला घेऊन चालतो, जो समाजाला घेऊन चालतो, माझ्यापेक्षा दुसऱ्याचं भलं झालं पाहिजे, माझ्यापेक्षा त्याचा नंबर पहिले लागला पाहिजे, ह्याच लोकांबरोबर राहायला आवडतं, याच लोकांबरोबर प्रेम करायला आवडतं. शिक्षण मोठं नाही आहे, माझी संस्कृती काय ती फार मोठी आहे. शिकलेली माणसं बरीच पाहिली मी, बरीच माणसं शिकलेली, कलेक्टर पाहिली, राज्यपालचे ओ एस डी पाहिले, पी एस पाहिले, मोठमोठे हुद्द्यावरचे माणसं पाहिली. पण कधी कधी सहदेव जवळ गेलं की ती माणसं फार खुजी वाटतात. मोठी माणसं ज्याच्याजवळ काही नसतानाही कारवा घेऊन चालतात, तशी सहदेव सारखी आहे. मला अशी माणसं आवडतात. मला काही लागत नाही, प्रेम करायला काय लागतं, त्याला काही दिलंच पाहिजे काय नाही, संघर्षात उभं राहिलं पाहिजे, ते प्रेम आहे. काही आपल्याकडे आला त्याचा वाटा दिला पाहिजे असं काही नाही, त्याला साथ मिळाली पाहिजे त्याच्या चालण्यात. बाकी माझ्या वाट्यातून त्याला काही नकोय, त्याच्या त्याच्या चालण्यात त्याला साथ मिळाली पाहिजे. माझ्या वाट्यातलं काही लागत नाही त्याला. ते कधी मागत नाही मला नगरसेवक करा किंवा मला तुमच्या बरोबर ठेवून एखादं पदार्थ पद द्या असं नाही. म्हणून त्याचा प्रवास पाहतो मी, तो त्याच्या प्रवासात जी माणसं घेऊन चालला त्याच्यासाठी मदत मागतो. आणि निश्चित सहदेव ही सुरुवात झालेली, मी बरोबर आहे आणि चिंता नका करू, अजून पंचवीस वर्ष माझं राजकारण चालणार आहे. आणि त्यावेळेला तूही एका उत्तुंग शिखरावर असते असेल आणि मीही एका उत्तुंग शिखरावर असेल, आणि ते नातं कधीच संपणार नाही आपल्यात.
आता मला आज जास्त बोलायला वेळ नाहीये, कारण बरेच कार्यक्रम असल्यामुळे मी आज काही किस्से मांडत नाही. परत एकदा येईल मी तुमच्याकडे, हा तेव्हा मांडेल, निश्चित येईल. आज माझ्या मित्रांबरोबर मला संवाद करायला मिळतो. मित्रांनो, हाच देश आहे, हाच धर्म आहे आणि जगातली आपणच माणसं आहोत जी दगडाला शेंदूर लावून जग नस्त नतमस्तक होतो, तो दगडही आपलाच असतो, शेंदूर लावणारे आपणच असतो, पण जग नतमस्तक होतं तर माणूस केवढा मोठा असेल हे लक्षात घ्या. त्यामुळं असं नका समजू की आता काही नाही झालं तर संपलं. संपत कधीच नाही, संपण्याच्या मार्गावर सुरुवात होत असते. ज्या दिवशी कळतं की मी संपलो, समजून घ्या माझी सुरुवात झाली. संपण्याचा मार्ग सुरुवातीचा असतो, संपण्याचा मार्ग मागे नेण्याचा नसतो. त्यामुळे तुमच्या डोक्यात राहू द्या की आता रस्ता संपलेला आहे, अरे खरा सुरू झालेला आहे. कारण शेवटी हा संजय केनेकर यातना आणि वेदनातूनच तयार झालेला आहे. ज्याला यातना आणि वेदना माहित नाही त्याला आनंद काहीच कळत नाही. शेवटी एकानं काहीतरी सांगितलं, नंतर मधाचा हा आनंद का झाला? इतक्या वेदना झाल्यानंतर. वेदना नाही तर आनंद नाही, यातना नाही तर या आनंद नाहीये. आणि मग काय म्हणायचं, आनंद कसा समजणार? तो फॉर्मॅट परत तसाच राहिला असता तो दुःखच राहिलं असतं, पण तो बदलला म्हणून आनंद झाला, पण तो तसा झाला म्हणून आनंद झाला. आनंद त्यानंतर झाला. कारण आनंदही फार महत्वाचा आहे, पण आनंदाला लागती दुःखाची जोड. आणि मी म्हणून फक्त आनंद करायचा आहे मला, कधीच होत नाही. माणूस जगतो ते दुःखानंतर आलेल्या आनंदामुळं, पण दुःखच आलं नाही तर माणूस फारच लवकर आत्महत्या करेल. माणूस सावरला जातो आत्महत्येत फक्त दुःखामुळं, आनंदामुळं नाही. आनंदच राहिला तर माणसाला वाटतं काहीच काम नाही, आता मी काय करू. शेवटी दुःख आहे आणि या दुःखातून सावरायसाठी मला संघर्ष आहे आणि संघर्षातून निघण्यासाठी मला यश आहे आणि यशातून मला आनंद आहे. हा प्रवास आहे. हा नाही झाला तर काय माणसं. तुम्हाला एक सांगू का, आपण लवकर हरतो. हरणं आपल्या नाही आहे, आपण माणसं आहोत. आपल्याला एक गोष्ट जास्त दिली देवाने, ती बुद्धी. आता तुमचं हे वय आहे, एकच लक्षात ठेवा, जास्त ऐकायला शिका, कमी बोला. कमी बोलल्याने काय होईल? तुमची ऊर्जा तेवत राहील. ऐकल्यानं श्रवण शक्ती वाढेल, श्रवण शक्ती वाढल्याने ऐकू वाढेल. ऐकू कशाने वाढतो? जास्त ऐकून घेतलं शांततेनं. त्यामुळं ऐकायचं शिका, कमी बोलायला लागा. कमी बोल, जास्त बोलल्याने आपण म्हणतो ना, आई मला नेहमी म्हणायची, कमी बोल राजा, मेंदू हलका होईल. जास्त बोलल्यानं मेंदू हलका होतो. त्यामुळे श्रवण करा, पठन करा, ध्यान करा. आणि एक सांगतो, जग खूप सुंदर आहे. माझ्या वेदनेने, माझ्या दुःखाने जगाला नका बघू. माझं दुःख कधीच संपणार नाही. किती नोकरी लागल्यानंतर लग्नाचा ताण राहणार आहे. लग्न झाल्यानंतर बायको कशी मिळती, नवऱ्याला नवरा कसा मिळतो, तो लय मोठा ताण आहे. हा, आपल्याला वाटतं झालं संपलं, नोकरी लागली आणि आता मनसोक्त लग्न करणार. अरे बेट्या, तुझ्या पायातली जर बेडी आली परत तर परत सुखदुःखाचे खेळ चालू होतील. आणि त्यामुळे कधी कधी संपणार ना प्रवास आहे. आणि तुम्हाला काय वाटतं, हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आता आहे माझा, असं नाहीये. सगळ्यात मोठा प्रॉब्लेम त्या त्या परिस्थितीला असतो आणि त्या त्या परिस्थितीत मनस्थिती काय करते त्याच्यावर फार अवलंबून असते. आणि त्यामुळं पेशन्स नावाचा एक प्रकार तुमच्यात असला पाहिजे. मी जसं दोन गोष्टी सांगितल्या, श्रवण करणे, ऐकणे आणि कमी बोलणे, जसं पेशन्स. आणि आजच्या मुलांमध्ये पेशन्स फार कमी आहे, एन्झायटमेंट फार लवकर होते, ऊर्जा असते ना शरीरात, ताकद असते आणि ती प्रकार वेगवेगळ्या प्रकारे प्रकट होत असते आणि ते प्रकट पुण्यामध्ये आपल्याकडे बऱ्याच वेळेस ऍक्सिडेंट होऊ शकतो. ऍक्सिडेंट म्हणजे मोटरसायकलच नाही, एखादं चुकीचं बोललं जातं, एखाद्याचा अपमान होऊन जातो, एखाद्याच्या आत्मसन्मानाला ठेच पोहोचून जाते. हे असं नाही झालं, पेशन्स ठेवा. समोरचा एखाद्या वेळेस चिडला आपल्यावर तर त्याची मन परिस्थिती असेल म्हणून त्याची मनस्थिती बिघडलेली असेल. कारण बऱ्याच वेळेस परिस्थिती बोलत असते मनस्थितीने. त्यामुळं मनसोक्त जगा. मी फार मनसोक्त जगलो, मला बरंच काही कमी होते. मला मी आठवण सांगतो, अंबादास दानवे, मी आणि प्रमोद वाकोडकर आम्ही अशी तिघं होतो, पक्षाचं काम करायचो. रात्री अडवाणी एकता यात्रा होती, खळ चिटकवायला नव्हता. हा, खळ चिटकवायला ते कणिक लागती खळ बनवायला. ते अंबादास म्हणे तू तुझ्या घरून आण म्हणे. आता म्हणलं माझ्या घरी कसं काय जमन इतक्या रात्री. एका मुसलमानाकडनं हातगाडी घेतली आम्ही बिचाऱ्याकडनं, ते केळी विकत होतं, त्यामुळे रात्री आडगडी आणि आम्हाला पोस्टर चिटकवायचे. कार्यकर्ता पण फार याच्यात गेलेलं आहे, संघर्षात गेलेलं आहे. गेलो घरगरीबीच. रात्री एक वाजता गुपचूप गेलो, बहिणीला दरवाजा उघडायला लावला, बहिणीने उघडलं, बहिणीला वाटलं झोपायला आला भाऊ. गेलो ते डबा काढायला गेलो कणकीचा, ते कणकीचा डबा पडला, ते सांडलं. वडील उठले, खूप झोडपलं आणि बाहेर उभं केले कपडे काढून. अक्षरशः अंबादास आला, मग अंबादासच्या घरी गेलो, कपडे घातले त्याचे, हा हा आणि म्हणलं अंबादास साहेब तू काही काम सांगतो. म्हणजे एवढ्या एवढ्या चांगल्या चांगल्या गोष्टी आहेत. आज मी आमदार झालो पण माझ्या वडिलांनी इतकं मारलं मला, हं मला एक दिवस घरात नाही घेतलं. या पोराला नोकरी लागा म्हणतो, हा फालतू धंदे करत बसला. आणि त्या अंबादास दानवेला खूप शिव्या द्यायची. ते विरोधी पक्ष नेते आता मी आमदार आहे. हे वाटलं होतं का आम्हाला? अरे जगात दुःख नाहीच आहे, त्याला स्वीकारा. आनंद किती मिळणार आहे पहा पुढं, पण दुःख स्वीकारायलाच तुम्ही तयार नाहीये. तुम्हाला काय वाटतं, आज मला जेवायला नाही मिळालं, मी किती गरीब आहे जगातलं, आज माझं दुपारचं जेवण नाही झालं, आज मला संध्याकाळी पाहिजे नव्हतं तसं गोड मिळालं नाही. नका करू हे नखरे, काही नाही जेवणात. आता पहा, मी एक वेळेस जेवतो, मी एक ज्यूसवर राहतो आणि संध्याकाळी सातला जेवतो. का? शरीराची भूक जेवढी आहे तेवढी, आम्ही भुकेपेक्षा जास्त जेवतो. शरीराची भूक जास्त नाहीये, मनाची भूक आहे.
आणि त्यामुळं करा एन्जॉय, मर्यादित राहा, खूप मर्यादित राहावं लागणार आहे. आणि त्यामुळं काय मर्यादित याच्यासाठी लागणार आहे, आपण आपली डिझाईन बनवतोय सध्या, आपलं ड्रॉइंग चालू आहे बरं का, आपलं चित्र चांगलं प्रकट झालं पाहिजे. आणि हे त्याचे डायरेक्टर आहे त्या डिझायनिंगचे, तुमचं चित्र प्रकट करणार. त्यामुळे बऱ्याच वेळेस चित्र काढायला लावतात, तर कधी रंग चुकीचा भरला जातो, कधी रंग चांगला भरला जातो, कधी झाड चांगलं निघतं तर कधी घर चुकतं. ड्रॉइंगचं शीट बघा, हे आपलं शीट आहे, आपलं शीट आहे. मास्तर सांगतो असं काढा, तसं काढा, तसं काढा, आपलं लक्ष नसतं. आपल्यात आपलं लक्ष उतरवा, आपलं ड्रॉइंग पहिले चांगलं करा. आपलं ड्रॉइंग आपलं कल्चर आहे, आपलं कल्चर आहे आपलं ड्रॉइंग. लक्षात घ्या, दुसऱ्याच्या भरवशावर बसू नका. सातत्यानं एक सवय सोडा, दुसऱ्याचं लय बघण्यात सवय राहते. तो काय करतो म्हणजे मी काय करू, तो काय करतो म्हणजे मी ते करू, असं नका करू. स्वतःकडे लक्ष द्या, स्वतः बघण्यात गुंता, कारण तुमचं ड्रॉइंग तयार होत आहे, पुढचं ड्रॉइंग तयार होतंय तुमचं, तुमचं आर्किटेक्ट बसलेलं आहे इथं. तुमचं खऱ्या अर्थानं तुमचं जीवनाचं ड्रॉइंग हा बनवणारा माणूस इथं बसलेला आहे, बनवणारा व्यक्ती बसलेला, त्याचा जीव तो त्याच्यात टाकतोय आणि तो म्हणतो की तुम्ही मी जे बनवतो त्याच्यात लक्ष घाला, आणि त्याच्यात लक्ष घातलं पाहिजे. मित्रांनो, हे ड्रॉइंग येणाऱ्या काळातलं भवितव्य तुमचं आणि देशाचं. आणि त्यामुळे बऱ्याच गोष्टी सांगतो की सहजगते चाला, सहजगते व्हा. जोपर्यंत तुम्ही सहज होणार नाही तोपर्यंत तुमची कोणतीच गोष्टी आकलन होणार नाही. आपण काय करतो, नाही मला हे करायचं, नाही मला ते करायचं आणि माझं हे काम आहे, मग तुम्ही मोड मध्ये बदलता. तुमचा मोड नका बदलू, तुम्ही सहज राहा. हो, सहज राहायला एक गोष्ट तुम्हाला त्याचं व्रत करावं लागेल सहज राहण्यासाठी. सत्यता हे सहज राहण्यासाठी. सहज तोच होऊ शकतो ज्याच्या आतमध्ये सत्य आहे, त्याच्याशिवाय सहज नाही होता येत. मी का बोलतोय? सत्य बोलतो म्हणून सहज आहे. नाही तर मला आज काय बोलायचं काय नाही, मी लिहून घेतो त्या दोन चार ओळी याच्या भागवताच्या, त्या दोन चार ओळी त्याच्या, हो कठीण आहे, कठीण याच्यात जाऊच नका.
सहजगत्या चाला, अभ्यासही सहज करायला सुरुवात करा तर त्याचं जास्त आकलन होईल. अवघडून अभ्यास करायला लागले तर तेव्हा आठवेल, वेळेवर आठवणार नाही. आणि तुम्ही सहजगत्या जितका स्वीकार करतात तितकं नॅचरली तुमच्यात प्रवेश होतो. सहजगती जो करत नाही कोणती कृती, त्याच्या त्या गोष्टीचा प्रवेश होत नाही. माझ्या एक अनुभव सांगतो, मी काही भाषण करत नाहीये. मला तुम्हाला काय द्यायचंय, शेवटी मी इथं आलो आणि माझ्याकडनं काही नाही देता आलं तर काय, हा टाइमपास आहे ना. तीन गोष्टी फार महत्वाच्या जीवनात, वेळ, पैसा, वय. वेळ, पैसा, वय. आता तुमच्याकडं पैसा तर नाहीये, वय आहे आणि वेळ आहे, मग मोजमापून करा. हा नाही तर कुठेही काय करायचं, कोणत्या वेळेत काय करायचंय, ड्रॉइंग्स बनवताय, आर्किटेक्ट आहे, योग्य वेळेत घर बांधलं गेलं पाहिजे, नाही तर पैसा लागतो आणि घराची मजा घेता येत नाही. बऱ्याच जणांची घरं पडू नये, मजा घेता येत नाही, ड्रॉइंग बरोबर बनलेलं नाही, बऱ्याच वेळेस चुका होतात जीवनात. त्यामुळं सहज गतीने जीवन जगायला चालू करा. खूप हसा, मनसोक्त हसा. प्रत्येकात एक खुबी आहे. खुबी म्हणजे कला. निवडा, सापडा. प्रवास चालू असताना स्वतःकडे आत उतरण्याची कला शिका, तर तुम्हाला कळेल की माझं जीवन ज्या गोष्टीसाठी बनलेलं आहे ते तुम्हाला सापडेल. तुम्हाला कळत नाही आज की तुमचं जीवन कशासाठी बनलेलं आहे. आता ही बेटा खूप चांगली गायली तू, चिंता नको करू, तू फक्त चालायला लाग आणि सहज राहा. परमेश्वर उतरवतो, परमेश्वर देतो. आणि विश्वास, स्वतःवरचा विश्वास हरवून देऊ नका. तुम्हाला दुसरीकडे जायची गरजच राहणार नाही. ज्या दिवशी तुमचा स्वतःवरचा विश्वास हरवतो त्यावेळेस तुम्ही हळूच म्हणतात की काय करायला पाहिजे, मित्र मैत्रिणीकडे जातात. तुमच्या स्वतःवरचा विश्वास नका टळू देऊ आणि तुम्ही घाबरू नका जाऊ संकटांना, ढळू नका देऊ विचार. अरे मी तयार झालो ना, मला माहित होतं का मी आमदार होईल? मला माहित नव्हतं. माझ्या वडिलांना तर मला ते नारळ विकायला पाठवलं होतं. शनी मंदिरात तिथे मी नारळ विकत होतो. दहावीला नापास झालो होतो मी, दहावीला नापास झालो होतो. अंबादास पास झाला, तो नाही, आमचं कॉन्ट्रॅक्ट होतं, ते मिनिटमध्ये आलं होतं. परंतु एखाद्या गोष्टीला आपल्यात खूप आहे, चांगलं काही करू शकतो तर निश्चितपणे सहजगते करा, सहजगते राहा, सहजगते हसा. खूप रडा वाटलं तर सहजगते रडा, दाबून नका ठेवू, कोणतीच गोष्ट दाबून नका ठेवू, कारण ते दमन हे शरीराला रोग तयार करतं. दमन कधीही चांगलं नाही कोणत्याच गोष्टीचं. त्यामुळे तुम्हाला काही वेगवेगळे त्रास होत असते तर ध्यानाकडे वळा. मेडिटेशन हे सगळ्या जीवनातलं जीवन चरित्र करता, जीवन संस्कृती करता चांगलं साधन आहे. सगळ्या वेगवेगळ्या मोडला आपण घेतो आणि त्यामुळे मला खूप बोलायचं होतं, पण आता बोलता येत नाही. त्याने फार कविता छान म्हणली, तू पुढचं म्हणला नाही बहुतेक. मी पहिले म्हणत नाही पण शेवटचं म्हणतो. रार नहीं मानूंगा हार, हार नहीं मानूंगा रार नहीं ठानूंगा, हार नहीं मानूंगा रार नहीं ठानूंगा, काल के कपाल पे लिखता मिटाता नया गीत गाऊंगा, नया गीत. आपण सुरुवात आहे, आपलं गीत संपणार नाही. रोज नवीन गीत गा, रोज नवीन गीत गा. किती छान जीवन आहे तुमचं. अरे देवाने डोळे दिले, हात दिलं, सगळं दिलं, तरी भिकारी तरी रडत बसते, माझं कसं होणार? अरे काय किती दिलं सौंदर्य. आणि सौंदर्य कशाला म्हणतात? आतमधल्या सत्यतेला, आतमधल्या चांगल्या भावनेला सौंदर्य म्हणतात. सौंदर्य चेहऱ्याला नाही म्हणत. सौंदर्याची व्याख्या फार वेगळी आहे. तुमचं हृदय किती सुन साफ सुथरं आहे, तुमचं हृदय किती कोमल कोमल आणि भावनिक आहे, तुमचं हृदय कुठं कळवळतं, हे सौंदर्य आहे. हृदय सौंदर्य आहे, चेहरा सौंदर्य नाहीये. चेहरा आवरण आहे भावभावनेचं, हृदय सुंदर आहे. आणि हृदय इतकं सुंदर ठेवा, सहजगता, सत्यता, हृदय सुंदर ठेवणं ही प्रफुल्लता राहणार आहे. जीवनात जे काही म्हणाल ते मिळेल तुम्हाला. फक्त मी म्हणेल तसं हे या गोष्टीचं अवलंबन करा. मी जास्त वेळ घेत नाही, मला माझा पुढचा कार्यक्रम आहे. आपण माझा सत्कार केला, निश्चितपणे देवेंद्रजीला मी आणेल आणि फार करता, सहदेव करता मला सहदेवची ऊर्जा वाढवायची. जो तू कारवा लेके चल रहा है. आणि ही मुलं कुठून आली रे? ही शेतकऱ्याची पोरं आहे. आभाळ फाटलेलं असताना, धरती भंगलेली असताना त्या चिखलात उभ्या राहिलेल्या त्या शेतकऱ्यांची पोरं आहे. मला आजही ते शेतकरी रूप आठवतं. आणि तुम्ही म्हटले ना, अरे आपल्या संस्कृतीनं चला, शिक्षणानं शिकाल, पण संस्कृती ज्याच्यापासून सुटेल तो काही कामाचा नाही. हा, त्यामुळं त्या संस्कृतीचे आपण लेकरं आहोत हो. किती अभिमान असला पाहिजे आपल्याला, त्या संस्कृतीची लेकरं असले पाहिजे. नाहीतर शिक्षण एकीकडं आणि संस्कृती एकीकडे होईल ना, तर तुमचे लय मोठे ऍक्सिडेंट होते जीवनामध्ये. संस्कृतीला घेऊन चाला, संस्कृती आपलं सगळं काही आहे. मित्रांनो, इतकं सुंदर जग आहे, सुंदर जग आहे. अरे अडचणीतही सुंदरता वाटते. आता मी इतकं खाऊ शकतो, इतक्या मोठमोठ्या हॉटेलमध्ये जाऊ शकतो, माझ्या मागं पोलीस, माझ्या मागं कार्यकर्ते, कोणी हार घेऊन जातं, कोणी येतं. पण जी मजा लहानपणीची होती ना, जी आता तुमच्या वयाची होती ना, ती नाही येत परत, नाही येत. सहदेव नाही येत. अडचणीत मजा वाटते. आता सगळं काही आहे, पण वेळ नाहीये, काही नाहीये, मनसोक्त बोलता येत नाहीये, कोणाला संवाद ठेवता येत नाही. त्यामुळे चिंता नका करू. तुमचं इतकं भवितव्य सुंदर आहे, तुमच्यावरचा विश्वास तुम्ही हरवू देऊ नका. मी जसे सहदेवची ऊर्जा झालो, तसे सहदेव तुमची ऊर्जा आहे, लक्षात घ्या. त्यामुळे ही ऊर्जा न संपणारी आणि माझी ऊर्जा देवेंद्रजी. <laughs> आणि त्यामुळे मी तुमचे महापारेषण मधले थांबलेले रिझल्ट आणि ठेकेदारीचे प्रश्न निश्चितपणे त्याचा लावेल. धन्यवाद. मला बोलवलं, धन्यवाद.